ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कबनूर ग्रामपंचायतीने कामगारांची घोर फसवणूक केली, आप्पा पाटील. कबनूर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या लेखी आश्वासन देऊनही पूर्ण न केल्याने कामगारांनी निषेध आंदोलन केलं. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, थकीत पगार मिळालाच पाहिजे, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
कबनूर ग्रामपंचायत कामगारांना ग्रामपंचायत प्रशासनाने 9 जून रोजी झालेल्या आंदोलना दिवशी लेखी स्वरूपात 25 जूनपर्यंत सर्व मागण्यांची पूर्तता करण्याचं लेखी आश्वासन दिलं होतं. या मागण्यांबाबत आज अखेर कोणतीही कारवाई झाली नाही. अगदी सरपंचांनी महिला कामगारांना गणवेशही दिला नाही. याच्या निषेधार्थ राजर्षी शाहू जयंती दिवशी श्रमिक जनरल कामगार संघटनेच्या वतीनं सर्व कामगारांनी ग्रामपंचायत समोर निदर्शने केली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात बैठक झाली. यावेळी कामगारांच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी अजून काही कालावधी लागणार असल्याचं ग्रामपंचायत सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितलं. मात्र श्रमिक कामगार संघटनेचे अध्यक्ष आप्पा पाटील यांनी कामगारांची ग्रामपंचायतीने घोर फसवणूक केली असून याच्या निषेधार्थ लवकरच कामगार बेमुदत संपावर जाणार असल्याचं सांगितलं. कामगारांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा कामगारांना न्यायालयात दाद मागावी लागेल असं स्पष्ट केलं. यावेळी उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी उपसरपंच सुधीर पाटील, माजी उपसरपंच सुनील काडाप्पा, मधुकर मणेरे, समीर जमादार, सैफ मुजावर, सौ अर्चना पाटील, सौ सुधाराणी पाटील तसेच कामगार संघटनेच्या वतीनं आप्पा पाटील, नागेश कांबळे, शंकर कांबळे, महेश पाटील, प्रवीण कांबळे, सौ मंगल हेगडे यांच्यासह सर्व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कबनूरहून टिपू सनदीसह अजित लटके.
आज कबनूर ग्रामपंचायत कामगारांच्या मागण्याबद्दल राजर्षी शाहू जयंतीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी निदर्शन आयोजित केलेली होती. 9 जूनला कामगारांचं धरणे आंदोलन झालं होतं. त्यावेळी जे ग्रामपंचायत प्रशासनानं लेखी पत्र दिलं होतं, लेखी ठरलं होतं की 26 जूनपर्यंत सगळ्या कामगारांच्या मागण्या मान्य करायच्या, 4 महिन्याचा पगार द्यायचं, फंडाचं पैसे भरायचं आणि आकृतीबंधाचा नवीन प्रस्ताव तयार करून द्यायचं. यापैकी कोणतीही कारवाई झालेली नाही. साधारण गेली 5 वर्षे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे भरलेले नाहीत. कामगारांच्या पगारातनं कपात केलेले पैसेसुद्धा भरायची मानसिकता नाही. आता माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांच्याबरोबर चर्चा झाली. आजसुद्धा त्यांची मानसिकता नाही किंवा हे लवकरात लवकर काही याच्यातनं मार्ग काढणं हा विषय दिसत नाही. त्यामुळं आगामी काळात आम्ही बेमुदत संपावर जाण्याचा इशारा या ठिकाणी देत आहोत.